वहिनीवर prank करायचा आहे, चल येतो का?
कसला?
जोलोचिप prank करू आपण.
कुठे गेलो?
घेऊन येऊ जोलोचिप, घेऊन येऊ आणि बिंगो खायला देऊ मस्त पैकी. prank बघा आता, प्रँकचे सगळा माल मटेरियल मागवले, फक्त जोलोचिप घ्यायचा आणि जाऊन फक्त खावायचं माझ्या बायकोला बस. हे मागवलेले आता याच्यामध्ये आपण एखादा पीस याचा टाकणार, काय बोलतात त्याला, जोलोचिप. आणि हे एवढं मोठं मागवलं आणि भाई ते आहे बोलू.
जोलो चिप्स
हा ना, रेडी आहेस का? कधीची वाट बघतोय, एवढा एवढा वेळ लागतो का तुला रेडी व्हायला? मी नाही लेट आलो. मस्तपैकी आम्ही चॅलेंज करणार.
हे आणायला जायचंय.
ए तू चॅलेंजला रेडी आहेस का? बिंगो माहिती आहे तुला? बिंगो चिप्स जो लवकर खाईल, डुरेटो का बिंगो काहीतरी एक्स वाय झेड तेच असे ट्रायंगल
बिंगो नाही, डोरिटो चिप्स. डोरिटो दे आपला.
तोंडा नाकातून शेंबूड निघेल.
असतात. माझ्या नाही, मला स्पायसी आवडतं.
हो,
जो ज्या पटकन खाईल त्याला पाचशे रुपये.
चालेल चालेल.
Hello guys, very good afternoon, sorry good morning. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. गुड आफ्टरनून अशा ह्याच्यानं बोलल्या का भानच नाही मला. आज मी सकाळी उठल्या ना, जिमला गेलतो सकाळी सकाळी, वर्कआउट चालू केले. आता सोमवारपासून डाएट बीट चालू केले. आता लवकरच तुम्हाला माझी परत बॉडी बनवा बघायला भेटेल. तर चला आता मस्तपैकी वर्कआउट करून आलेलो ना, भाजी जेवायला आल्या. भाजी जेवायला आल्या तर याचा मार्केट बघून पहिल्यांदा मला आश्चर्य वाटला का आवरा मोठा पण मार्केट भरते याचा. नाही <laughs> अख्खा रोड याने, अख्खा नाही बोलू शकत, अर्धा रोड त्याने कब्जा केले.
हा, तू असं रील बनवतोय, तू आमची पब्लिसिटी करतोय का आमची कंप्लेंट देतोय?
<laughs> दोन्ही <laughs> दोन्ही
हा, तू आमची अशी रील काढतोय का कंप्लेंट करतोय?
व्हिडिओ युट्यूबची.
हा, युट्यूब.
नाही मस्त आहे, खूप मस्त भाजी भरली आहे तुम्ही, रचली आहे, लावली आहे रोड बीड वर. चार पाच टेम्पो भरून भाजी विकतोय रोज सकाळी, म्हणजे करोडो रुपये कमी जाशील महिन्याला तू.
हा, तू आमची रील बनतोय, आमची पब्लिसिटी करतोय का कंप्लेंट करतोय ते सांग पहिले.
नाही, तुम्हाला चांगलं बोलतोय मी की एवढा मस्त छान तुम्ही खूप मोठा बिझनेस करता भाजीचा आणि चांगल्या लोकांना सोयी सोयीस्कर.
असं बोल,
<laughs> माझ्या गाईला पत्ता दे सोनू.
ते बोल ना, माझ्या गाईसाठी हे देतोय.
पत्ता, हा माझ्या गाईसाठी पत्ता पण देतो हा काय हो, भरून तो पण.
हा, माझ्या माझ्या गाईसाठी हे करतोय
हा
ते नाही बोलणार.
गौरी नाही बोललो ना, गौरीसाठी माझ्या खूप आज तू पत्ता भरून दे, म्हणजे ती पण खुश होईल का आज शेटनी चांगला खाना आणले म्हणा.
तीन किलो दिली कोबी.
रोज रोज गावात खाऊन खुरा खाऊन वैतागत असेल ती. ओके मंडळी, चला आपली आता भाजी बिजी भरता मस्तपैकी घेता. त्यांनी भाजी भरून दिले. आज लय भगवा भगवाधारी झालेस तू, भारी वाटतं असा बघल्यावर. ओके मंडळी, तर चला आता घेता न निघता.
दोन मिनिटं आम्हाला हे प्रणवला लावून दिलं एक.
जाम दिलदार आहे, चहा बी पाजायला घेतले पण कपला बारीक आहे.
ए रील दे, रील बना रहा है वो, अपनी पब्लिसिटी कर रहा है क्या बदनामी कर रहा है, यही नहीं समझ में आ रहा है मेरे को इतनी देर से.
<laughs> शेटनी चहा तर बाजायला घेतले पण कपला बारीक आहे रे, मोठा कप घेऊन येत जा जरा.
ये पब्लिसिटी कर रहा है क्या बदनामी कर रहा है, यही समझ में नहीं आ रहा है मेरे को.
नाही रे यार सोनू यार, असं नको बोलूस तू. पटापट घे चल, बिल बनवू माझा चल.
ओके मंडळी, तर चला आता सकाळ सकाळचा चहा पिऊन घेता याच्या नावाचा, बघू फ्रेश होताव का नाही.
खेळू नको लागू.
तर आता आलेलो आहे घरी आणि मस्तपैकी व्हिडिओ वगैरे रील वगैरे बनवलेले आहेत. आणि इकडे बघा हिने काय माझ्या बाऊलचा काय घोटाळा करून ठेवलाय.
काय नाही घोटाळा केला, ब्रश धुवायला घेतलाय माझ्या मेकअपचे.
कसलं बरं ते वेद तुला पाहिजे कलर पेंटिंग?
हा ते डिप करून ठेवलं ते
बाबा आवरा बरंच. या सफेद सफेद काय लागले त्यांना?
फाउंडेशन.
या या डुप्लिकेट आहेत का?
ते मी लावलं स्टिकर,
उल्हासनगरचं डुप्लिकेट आहेत का?
स्टिकर लावलं ते सगळ्यांचे सेम आहे ना अकॅडमी मध्ये, म्हणून
ओके, मग मला वाटलं डुप्लिकेट आणलंय.
असं स्टिकर लावलं तर समजेल ना माझे सगळ्यांचे सेम.
डुप्लिकेट माल तर नाही ना उल्हासनगरचा?
अकरा हजारचा सेट आहे तो.
हे बरंच अकरा हजारचं हे ब- हे याला हिला आपल्या स्टेशनरीमध्ये घेऊन चल घराच्या समोर.
मग चला प्रजापतीमध्ये टेन पर्सेंट ऑफ, दहा हजार रुपये.
प- प्रजापती सोड, आपल्या स्टेशनरीमध्ये चालते का?
ते पेंटिंगचे ब्रश आहे.
मग हे पण तर तुम्ही पेंटिंगच करता ना धोबाडाला, नाही करीत?
नाही, ब्रिटल्स वेगवेगळे असतात.
अरे कसला ब्रिटल पेंटिंग, ती पेंटिंग पुट्टी मारायचा पत्रा पण आहे आपल्याजवळ.
हम्म.
<laughs> बघ तो पण चालेल का?
नको तुमच्या मारू का?
नको, मला गरज नाही. मी जर मेकअप करीत असतो तर मी एवढा छावा नसतो.
हम्म.
लाईट काय कमी दिसतं रूममध्ये, लाईट नाही, जाऊन दे चला. हिंदू है हम, जय श्रीराम. लाईक करो, फॉलो करो, चॅनल को सबस्क्राईब करो.
गेलं
तिला नाही सांगत, तुम्हाला सांगता हो. चला जाओ.
गो.
ओके मंडळी, तर चला आता नेक्स्ट डे ब्लॉग चालू केलेला आहे मी. नेक्स्ट डे म्हणजे नेक्स्ट डे दुसऱ्या दिवशी. तर चला, आणि गाडी धुवायला आल्यावर सगळ्यात पहिले माझ्या सोनूला क्लीन करायला लागेल. याने एक तास लावला, मी जिमच्या सुसाट आलो गाडी धुवासाठी. अकरा वाजता गाडी दिले ना, वाजला आता अडीच. मला जायचा होता शॉपिंगला. काय रे आहे भाई, माझा कूलंट ऑइल कमी झाली रे. सोड तुझा टाइमपास घे, तू झोड घे आता पहिले गाडी मस्तपैकी चकाचक धू. तर चला आता पहिले मस्त ही गाडी वॉश करून घेतो, त्याच्यानंतर माझ्या सोनूला नेतो, म्हणजे माझी बायको, तिला शॉपिंग करायची, तिला मेकअपची ऑर्डर आहे. आणि तुमचा कोणता मेकअप करायचा असेल तर लवकर कॉन्टॅक्ट करा P U Patil double eight double eight या इन्स्टा I डीला. तर चला आता गाडी वगैरे वॉश करतो आणि निघतो, घेऊन जातो तिला शॉपिंगला. आणि तुम्ही पण जा या चॅनलला सबस्क्राईब करा. यो इकडं मस्त आहे. आणि काय बनवलं ट्रॅप, ट्रॅपला आता मराठीने काय बोलतो मला शिकायला लागेल. आणि इकडे झोपडी बांधले बघा कबुतरा पकडायला. बघा कलागिरी, बघा कलागिरी, बघा पिंजरा.
अरे लालू, तुला कबुतरा पाहिजे तर मी देतो ना घेऊन.
कुठं भेटतात?
कबूतर चौकान.
आण ना मग.
रामबागेत चल जाऊ मग.
आता?
हो.
चल.
वहिनीवर प्रँक करायचा आहे, चल येतो का?
कसला?
जोलोचिप प्रँक करू आपण.
कुठे गेलो?
घेऊन येऊ जोलोचिप, घेऊन येऊ आणि बिंगो खायला देऊ मस्त पैकी. तर काय आता विचार चालू आहे प्रँक करायचा आणि जर सक्सेसफुल झाला म्हणजे आम्हाला करायला लागेल तो सक्सेसफुल तुमच्यासाठी. आणि गेलो तिकडं तर घेऊन येईल मस्त जोलोचिप आणि जोलोचिप प्रँक करणार आहे. चला व्हिडिओला कंटिन्यू करा. ओके, रेडी आहे का सोनू? एकदम ओके, एकदम ओके का? चला, ॲक्च्युली विषय असा हार्ड होता का काल ना माझ्या गाडीने डिझेल सांडला होता. काल डिझेल घेऊन जात होतो मामाला, मामाच्या गाडीचा डिझेल खपला होता वाटतं, तर मी काल डिझेल घेऊन जात होतो तर अख्खा डिझेल सांडला होता. व्हेरी डेंजरस वास मारत होता. चला आता मस्त गाडी धुवून घेतले, पण वास तर डिझेलचा येते रे. ओके, चला लाईक करा, फॉलो करा. आणि आता प्रँक बघा. आता प्रँकचे सगळा माल मटेरियल मागवले, फक्त जोलोचिप घ्यायचा ना जाऊन फक्त खावायचा माझ्या बायकोला बस यार. ओके मंडळी, ते बघा हे मागवलेले. आता ह्याच्यामध्ये आपण एखादा पीस याचा टाकणार, काय बोलतात त्याला, जोलो चिप. आणि हे एवढं मोठं मागवलं भाई, ते आहे बोलू. हा ना, मला वाटलं बारीक येतील, हे लय मोठं आलं. हे तो मॉर्टिन सारखा दिसतं रे.
नव्वद रुपयावाला.
हा ना, दीडशे रुपये, दीडशे रुपयानं काम पीठ ना दोन मिनिटांना आला इथं, दोन नाही मिनिटांना आला, चार चार मिनिटांना आला, चार पाच जास्त पण नाही.
एक पाच मिनिटात आले लगेच.
मॉर्टिन सारखाच दिसतं माणूस माराच्या वारी खाऊन सगळं मॉर्टिन वाणीच दिसतं. आणि जास्त तिखट कुठला आहे तो, नाही तर मग लाईट तिखटवाला द्यायचा आणि त्याच्यामध्ये एक जोलो चिप टाकून द्यायचा.
यो वाला जास्त. दोन जोलो चिप घ्यायला.
डान्स करायला लावता आता मी. रेडी आहेस का? कधीची वाट बघतोय, एवढा एवढा वेळ लागतो का तुला रेडी व्हायला?
तुम्ही लेट आले का?
मी नाही लेट आलो. एवढा वेळ किती वाजले तुला? अकरा वाजता रेडी व्हायला.
सो हो, अकरा वाजता स्वतःची गाडी धुवून झाली नव्हती आणि मला
वा,
हा ठीक आहे.
काय कशी आहे ती?
दोनच दिवस जिम
काय
व्हिडिओ काढायची.
केलेली आहे पण बॉडी काय वाढत नाही.
नाही.
असू दे, आता मस्तपैकी आम्ही चॅलेंज करणार.
अरे हे आणायला जायचंय.
ए तू चॅलेंजला रेडी का? बिंगो माहिती आहे तुला? बिंगो चिप्स जो लवकर खाईल, डुरेडो का बिंगो काहीतरी एक्स वाय झेड तेच असे ट्रायंगल
बिंगो नाही, डुरिडो चिप्स. डुरिडो ते आपला
तोंडा नाकातून शेंबूड निघेल.
असतात. माझ्या नाही, मला स्पायसी आवडतं.
हो सायचा.
बघ, एक प्लेट भरून घ्यायचे, एक प्लेट भरून घ्यायचे मस्तपैकी चिप्स, दोन प्लेटमध्ये ठेवू आपण.
हे एक पर्पल पर्पल फ्लेवर आहे.
आणि ना जो ज्या पटकन खाईल त्याला पाचशे रुपये.
चालेल चालेल चालेल.
एक पर्पल पर्पल वाला
पाचशे कशाला, हजार.
हा हजार चल.
पटापट नको, हळूहळू.
हा हजार चल. आणि एक त्याच्यासोबत एक छोटी स्प्राईट किंवा थम्सअप बॉटल पियाची.
हा, ते मी एक घोटत नाही पिऊ शकत.
नाही, पाणी
एक नाही पियाची पण.
पाणी पण चालेल. ए, ठेव ना.
ए ठेवून देते ठेपल्या. चल निघ.
तुझ्यामुळे माझा ब्रश हरवला.
ए मग चलायचं आता.
हा हा,
माझ्या मुलं.
चला.
वा. लाईक करा, फॉलो करा. सिरी नाही ऐकत माझं.
सिरी तुझा नाही ऐकणार, मोबाईल माझा आहे.
ए सिरी,
तू सिरी तुझा कसा ऐकल?
हे सिरी, बोला तुम्ही. हे सिरी.
हे सिरी बघितलं?
नाही, हे बघा कसं स्वाईप.
ओके तर चला मंडळी, आता आम्ही निघालेलो आहे मस्त पैकी मजाक मस्ती करत. आता चाललेलो आहे हिला कपडे घ्यायला, शॉपिंग करायला. चला
हे सिरी,
परत बोल.
हे सिरी, सिरी झोपली माझी.
ए सिरी जागो.
हे बघ का तो घाबरत आहे. हे सिरी, उठ ना. तुम्ही बोला.
हे सिरी,
हा, हे बघा,
अय्या.
त्याला ना माझा नाही लावून ठेवला,
स्वतःच लावून ठेवलंय.
ए सिरी,
त्याला आवाज ओळखीच्या माणसाचा लागतो. गावठी गावठी
ते बघा बघतात.
ए सिरी,
लोकांचा नाही लागत.
हे सिरी.
फॅन बघतात आपले, फॅन फॅन बघतात आपले.
हा, Your fan.
हम्म. माझे फॅन साधे सुद्धा नाहीत. हवा कमी आहे रे माझ्या गाडीच्या चाकान. चला Let's go.
तुमचंच आहे.
झाले की नाही?
आता सगळीकडे तुम्ही एकटं झाला येऊन आपल्याला पाच मिनिटं तर झालं.
काय पाच मिनिटं?
दहा मिनिटं तरी झाली असतील.
जॉर्जेट तो कलर भेटत नाही, काय करू?
तो बघ, तो दिसतोय.
तो आता दिसतोय मला.
अरे पण या उल्हासनगरचा माल भंगार का घ्यायला आले तू?
अरे तो एटी रुपीज तिथे.
किती?
एटी रुपीज
अरे वीस रुपये मीटर उल्हासनगरला आहे. एक पीस एक पीस घ्यायला आली ती, एक साडीचा पीस आता दुसऱ्या साडीवर आली.
क्या बनाना?
हिने तर माझा दिवाला करायला आले.
नाही, दोन घेऊन आले. दोन घेऊन आले.
इथं महाग आहे का स्वस्त आहे?
मागे.
अरे दीदी एवढा महाग नको देऊ दीदी. ती किती सुंदर दिसते माहिती आहे का दीदी तुला?
कम कर,
आज हिरोईन दिसते तू. <laughs> दिसते ना?
युट्यूबवर टाकता काय?
हो, pranay patil vlog.
कम करके लगा देंगे.
हा कमी करा हा, म्हणजे रोज रोज यायला, म्हणजे माझी दिवाळी रोज व्हायला.
बघा. हाँ,
तू बघ ना,
बिना बोल कितना लगा दो बोल.
मजा आहे का? तू किती सस्ता देशील?
कितना बोले? हम्म, डेढ़ सौ.
दीडशे रुपये बोलिये.
डेढ़ सौ रुपये दे.
घे चल, नव्वद रुपये मीटर लाव.
अरे बाप रे, दुकान से भगा देगा सेठ मेरे को.
अरे शेठ, काय शेठ, तू मोठा शेठ आहे.
तीस आएगा.
तुम्ही काय मग बोलतात तर?
काय पण काय, फायनली दोन तासानंतर शॉपिंग झाली तुझी. ते पण काय घेतलं, काय घेतलं?
हो, दोन तास. काय नाही.
हां, एवढूसा पाच मीटरचा कपडा ना दोन तास लावल्यान बये.
हा, मग मी पडत इथे.
तर चला आता मस्त शॉपिंग करून झाले ना, आता निघता आता न जाता आता काय बनवायचं आहे आपल्याला, चॅलेंज चॅलेंज करायचं आहे, खायचं आहे.
जोलो चिप्स चॅलेंज.
ओके मंडळी, तर आम्ही अख्खी शॉपिंग करून आलेलो आहे आणि यांना रोज पिझ्झा खायचा असतं माझ्यासोबत येऊन.
काय नाही, असू दे.
काय सांगू, मला साप लूत लावले.
यांना नाही वेदला. अरे जोलो चिप्स साठी
आपला चॅलेंज जोलो चिप्ससाठी काय
डीमार्ट फिरवलं मला.
भेटला चिप्स?
नाही.
हा कुठे?
म्हणजे डिमार्ट फिरून आले का ऑर्डर देऊन? वा, तरी मी तुला सांगणार होतो का बोलो जाऊन या.
ऑर्डरला खूप टाइम होता. काय घेतलं नाही काय नाही. ती बोलते बिल दाखव
जोलो चिप भेटला नाही? वा,
आणि मला पर्स वगैरे सगळं सील केलं. मी मला काय घ्यायचं नाही काय नाही.
नाही बरोबर आहे, जोलो चिप्स घ्यायचाच होता. तू रोजच्या रोज खा केक.
जोलो चिप्स तर नाही भेटलं, लावा केक घेऊन आला.
वा,
जोलो
माझाच वाडा झालाय, जोलो चिप्स नाही भेटला. अख्खा कल्याण शोधला मी इकडे तिकडे जाऊन ड्रायफ्रूटच्या शॉपमध्ये.
तुम्हाला माहिती असेल जोलो चिप्स म्हणजे,
तुम्हाला पत्ता माहित
त्यांना माहिती आहे, त्यांनी बघितलंय आपल्या व्हिडिओला.
वहिनीला नाही माहित फक्त.
हा एकदम भारी चिप्स लागतं. हिला काय माहिती रताली किती भारी लागतं तो तो चिप्स. माझ्या तोंडाला पाणी आला जोलो चिप्सचं नाव घेऊन घेऊन.
मी तर नाव पण नाही ऐकलं.
असू दे, तर चला उद्या आपण जोलो चिप खाऊया मस्तपैकी. जर भेटला तर मी घेऊन येईन कुठल्या तरी मागवेल. Amazon delivery fast courier service, ते शंभर रुपये घेतात एक्स्ट्रा, पण उद्याच्या उद्या देतात. मी बोललो नको, मी अख्खा परत कल्याण फिरन, जर नाही तर मग मागवायला लागेल. जोलो चिप चॅलेंज बघण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, pranay patil vlog चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा.
मग एंड गेम.
Love you guys. मला ना मला तिन्हीच्या तिन्ही पाहिजेत. साईड हो चल.
थांब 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 थांब.
एवढं रोज रोजचा मला लुटवतात माझ्या बरोबर येऊन. काय मग हे काय
रोज रोज कधी लुटवता?
पॅकचा ग्लू, आयलॅश ग्लू.
पहा बाबा, आठशे रुपयाचा यो घेतले. लॅश फिक्सर का फिक्सर का मिक्सर काहीतरी यो सामान, एवढूसा गम यो कुठे आहे? किंमत तर काही दिसेना. हा इकडं वरती एवढूसा गम. खोल यो खोल. त्याच्यापेक्षा आपला फेमिकॉल भारी ना रे.
हा ना,
अरे देवा, हिने तर माझ्या धंद्यालाच लावले. या बघा यो गम. अरे यो असं पाचशे रुपयाचा. आपल्या बाबाच्या दुकानात दहा रुपयाला आवरी मोठी बाटली आहे फेमिकोलची.
पण ती लॅशेसला नाही चिटकणार ना.
अरे कायसा चिकटणार नाही.
फेविक्विक घ्या.
आठशे.
सोनू काय करत घेतलेस तू? सोनूचा तोंड पिल्लेला आहे, कारण की सोनूचा तोंड मिनीच पिल्लेला आहे.
कधी नाही
सोनूची ना माझी झालेली आहे कॅट फाईट. आता ही काय तयारी चालू आहे तुमची?
ऑर्डरची.
ऑर्डरची तयारी आहे का? मग एवढी घसाघसी चमकाचमकी काय आहे? जास्त पैसे देणार नाही तुला कोणी.
मला घाण नाही आवडत ना पण.
उद्या ना ऑर्डर भेटले मालामाल होणार आहे वाटतं मी. उद्या ऑर्डर भेटले म्हणजे मला काहीतरी गिफ्ट भेटेल मोठा. पैसा पैसा नुसता पैसा येईल वाटतं.
हम्म.
चांगलं चकाचक करून ठेव बरंच ना. उद्या रिक्षा पकड आणि डायरेक्ट बाराची रिक्षा पकड ना, डायरेक्ट डेस्टिनेशन. ओके
जाईल.
हां हां चालेल, हो जा.
सावध नाकापर्यंत सोड.
कशाला ते तरी मी सोडू, जा चालत बॅग घेऊन अँडी घेऊन तुझी. ओके मंडळी, तर चला आता आलेलो आहे घरी आणि ही मस्त हिचा काम करीत बसले, बुटा पालिश करीत. हे तुझ्या बरसान माझी बुटा पण पालिश होतील.
पॉलिश करायचं नाही.
बरस पण भारी आहेत ते, बुटा पालिश होतील या वर्षान, मोठ्या मोठ्या बरसन होतील.
नाही होणार.
हे बाई साईड बीटला हे पण मस्त आहेत, होतील घे, चांगलं होतील.
हो.
सेम आहेत बूट पॉलिशचं. त्यातला एक बरस तुटले वाटतं कुठला तरी,
हा.
तो नाही मी दाखवू का तुला? योच बरस फुटले बघ कुठं तरी, कुठलं कुठला तरी फुटले.
तुटला नाही येतो. ते डीप करून ठेवलं ना जास्त वेळ म्हणून ते निघाले.
अरे तो फुटले कुठला तरी, मी सांगता ना. हे बघ, हा नाही तो पण नाही, जाऊन दे चल, फुटले तर फुटले. हा तो तुटले, डुप्लिकेट उल्हासनगरचा माल.
डीप करून ठेवलं जास्त वेळ म्हणून त्याचं ते निघाले.
ठीक आहे, ठेव ठेव तू डीप करून ठेव. चला आता मी निघतो आणि हॉटेलवर जातो. आज काय आपला चॅलेंज कंप्लीट झाला नाही का, तर मला फार उशीर झाला आणि तुम्हाला माहिती आहे काय विषय झाला. तर चला आता आम्हाला भेटलाच नाही माल मस्तपैकी. एक तिला एक खायचा होता, एक मला खायचा होता जोलो चिप्स, तो नाही भेटला, म्हणून आता जाऊ दे, आता काय बोलू शकत नाही. पण आम्ही चिप्स ठेवलेले आहेत गाडीत, ते आता उद्या खाणार. आणि त्यासाठी तुम्ही उद्याचा ब्लॉग बघा, कंटिन्यू करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आजचा ब्लॉग इथेच एंड करूया. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत घ्या तुम्ही सर्वांची, तुमची घरच्यांची काळजी. जय श्रीराम. लाईक करा, फॉलो करा. जय शिवराय. Love you guys, bye.